कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील सात तालुक्यांमधील चारशे सदतीस गावे इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये घोषित करण्याचा मसुदा केंद्र सरकारकडून जारी झाला आहे. यात रोहा तालुक्यातील तब्बल एकशे एकोणीस गावे वन व पर्यावरण विभागाच्या सर्वेक्षणानंतर समाविष्ट करण्यात आली आहेत. या निर्णयाविरोधात धामणसई विभागातील दहा गावांसह आमडोशी, वांगणी, बाळसई आदी गावकऱ्यांनी एकजुटीने रोहा तहसीलदार, प्रांत अधिकारी आणि उपवन संरक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिले. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की झोन लागू झाल्यास शेती, कुक्कुटपालन, वीटभट्टी, शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यशेती आणि लघु उद्योगांवरती निर्बंध येतील. तसेच शेतघरे किंवा जमीन विकासही होऊ शकणार नाही. यामुळे उपासमारीची वेळ येईल असा इशारा देत ग्रामस्थांनी हा निर्णय रद्द करण्याची मागणी केली आहे.
केंद्र शासनाने जो जी आर काढलेला इको सेन्सिटिव्ह विरोधात, म्हणजे ह्याच्या विरोधामध्ये, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही वांगणी आणि आमडोशी ग्रामस्थ आज तहसील आणि प्रांत अधिकारी यांना भेटण्यासाठी, त्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आमच्या ग्रामस्थांचं असंच म्हणणं आहे की ह्या जाचक अटी आपण आमच्या शेतकऱ्यांना लावलेल्या आहेत. ग्रामस्थांना ज्या ठिकाणी म्हणजे विभागातील सर्व जिल्ह्या राज्यात किंवा जिल्ह्या रा जिल्ह्यामध्ये असतील त्यांना सर्वांना या याच्यापासून कुठंतरी जाचक अटी लावू नये आणि आम्हाला गर गोरगरिबांना आहे म्हणजे घरं बांधण्यासाठी, शेती करण्यासाठी कुठली अडचण होऊ नये, तर हा झोन कॅन्सल व्हावा अशी आम्ही निवेदन आमच्या तहसीलदारांना आणि प्रांताधिकाऱ्यांना या दिलेलं आहे आणि याची त्यांनी आपण योग्य शासनाला ते त्यापर्यंत पोहोचवतील अशी आम्हाला खात्री आहे.
आज तहसीलदार आणि प्रांतसाहेब यांना आम्ही इको सेन्सिटिव्ह झोन जो केंद्र शासनाने शेतकऱ्यांवरती जाचक अटी घालून लादण्याचा जो प्रयत्न शासनाचा आहे तो शासनाने आम्ही अशी ग्रामस्थ विनंती करतो की शासनाने त्याच्या अटी तर असूच नये, परंतु हा झोनच आम्हाला न, न, नको आहे, हा झोन कॅन्सल करण्यात यावा.